श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्यापासनं श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. आज आहे आषाढी अमावस्या. तर उद्या आपल्याला श्रावण सोमवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी भग आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. भगवान शिव हे देवाधिदेव महादेव आहेत, त्यांची सेवा कोण करत नाही. जीव जंतू भूत प्रेत पिशाच बाधा मनुष्य पशु पक्षी प्राणी झाडे झुडपे सर्वच त्यांची सेवा करत असतात. त्याच्यामुळे आपण त्यांना पशुपतीनाथ या नावाने ओळखत असतो. तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की भगवान शिवशंकरांना फक्त आपल्या मनातील भाव, आपल्या मनातील श्रद्धा ही महत्त्वाची असते. तर उद्या तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती उद्या अभिषेक करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्यावरती तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक जमत नसेल तर तुम्ही फक्त एकशे आठ वेळेस ओम नमः शिवाय नमः शिवाय यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करून तुम्ही तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तिथे जायचं आहे, तिथे तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. पंचामृतने अभिषेक करा, दूध, त्याच्यानंतर मध, तूप, साखर हे सर्व अर्पण करायचं आहे. भस्म, धतुरा, बेलपत्र हे सर्व तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्यांची आरती तुम्हाला करायची आहे. जीवनातील दारिद्र्य दूर करण्यासाठी उद्या आपल्याला काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत. उद्या घरामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर उद्या शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचायला सुरुवात करा. रोज वाचा श्रावण महिन्यात, रोज शक्य नसेल तर फक्त प्रत्येक सोमवारी वाचा, नक्कीच याचे फायदे आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यानंतर उद्या घरामध्ये महादेवांचं जे दारिद्र्य दहन स्तोत्र आहे, शिवदारिद्र्य दहन स्तोत्र, त्या त्याचा पाठ करा, मंदिरामध्ये सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर उद्या घरामध्ये तुम्हाला शिवस्तुती ऐकायची आहे, यूट्यूबवरती लावून द्या, शिवस्तुती ऐकायची आहे. नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या सर्व स्तोत्रांचा आणि मंत्रांचं उद्या घरामध्ये पठण हे झालंच पाहिजे. पठण शक्य नसेल तर आपल्याला ह्या सर्व सेवा तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. तर आता उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की रुईचं झाड जे असतं तर ते महादेवांना त्याची जी फुलं आहेत, पानं आहेत तर ते अतिशय प्रिय आहेत. तर तुम्हाला याच रुईच्या झाडाच्या पानांचा एक उपाय करायचा आहे. तर रुईच्या झाडामध्ये दोन प्रकार असतात, एक पांढरी रुई असते आणि एक निळ्या कलरची रुई असते. पांढऱ्या कलरची फुलं येणारी जी रुई असते तर त्या रुईच्या झाडाचं एक पान आपल्याला उद्या आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आणि निळ्या कलरची रुई असते तर तिचं पान चुकूनही आणायचं नाही, आपल्याला फक्त पांढऱ्या रुईचं पान आणायचं आहे.
तर जी पांढरी रुई असते तर तिच्यामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. त्याच्या मुळामध्ये गणपती बाप्पांचा निवास असतो, फुलांमध्ये पानांमध्ये शिवशंकरांचा निवास असतो. तर तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो ज्यावेळेस आपण हा उपाय जो आहे तो करतो. तर एक पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर ते स्वच्छ तुम्हाला धुवायचं आहे. स्वच्छ धुतलं की त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर लाल कलरचा पेन तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. कोणतीही इच्छा असू द्या. मग तुम्हाला आता घरामध्ये जर असं वाटतं की आपल्या घरात खूप अडचणी आहेत तर तुम्हाला अडचणी लिहायच्या आहेत, दुःख आहेत तर दुःख लिहायचं आहे, किंवा मग आता आजारपण असेल तुमच्या जीवनात तर आजारपण, किंवा मग घरामध्ये दारिद्र्य आहे, पैशांच्या संबंधित अडचणी आहेत तर दारिद्र्य लिहायचं आहे. नकारात्मक शब्द तुम्हाला त्यावरती लिहायचे आहे, कारण आपल्याला हे पान जे आहे तर ते जाळायचं आहे, त्यामुळे ती नकारात्मकता आपल्याला जाळून टाकायची आहे. त्यामुळे तुमची जी काही इच्छा असेल ना तर त्याच्या विरुद्ध नकारात्मक शब्द त्यावरती तुम्हाला लिहायचा आहे. जसं की तुम्हाला असं वाटतं की आपल्या जीवनातील आजारपण दूर व्हावं, दारिद्र्य दूर व्हावं, तर दारिद्र्य, आजारपण, दुःख, संकटे, अडचणी, दोष हे असं एक शब्दामध्ये एकच इच्छा तुम्हाला त्या पानावरती एकाच शब्दामध्ये लाल कलरच्या पेननी लिहायची आहे. त्याच्यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटच्या खाली थोडासा कापूर टाकायचा, त्या कापूरवरती तुम्हाला हे पान ठेवायचं आणि परत वरनं तुम्हाला कापूरची थोडीशी पूड जी आहे तर ती करायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे, कारण घरातून बाहेर ही नकारात्मकता आपल्याला काढायची आहे ना, त्यामुळे घराच्या बाहेर जायचं. बाहेर आल्यानंतर तुम्हाला तो जो कापूर आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर मनामध्ये एक भाव ठेवायचा की माझ्या जीवनातलं सर्व आजारपण आता संपलेलं आहे, माझ्या जीवनातलं दारिद्र्य संपलेलं आहे, दुःख संपलेले आहेत, अडचणी संपलेल्या आहेत, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे आपल्याला. आणि आपल्याला हे पान जे आहे तर ते जाळून टाकायचं आहे. जळत असताना मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचारच ठेवायचा आहे की ती गोष्ट जी आहे तर ती संपलेली आहे माझ्या जीवनातून, अशा पद्धतीचा पॉझिटिव्ह विचार तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जळेल तेवढं जळून द्यायचं. नंतर तुम्हाला ते जे पान आहे त्याची, त्याची जी राख आहे तर ती निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकता. कितीही तुमच्या जीवनात अडचणी असू द्या, दारिद्र्य असू द्या, संकट असू द्या, ते सर्व दूर होतात आणि शिवशंकरांची कृपाही आपल्यावरती होत असते. हा उपाय तुम्हाला उद्या सकाळीच करायचा आहे. सूर्य उगवता जो असतो ना तर त्या उगवत्या सूर्याबरोबर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुम्ही एक आठ किंवा नऊ वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. त्यावेळेसच त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळत असतात, कारण रुईचं जे झाड असतं तर ते सूर्याला आकर्षित करत असतं. सूर्याला रुईचं झाड हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे त्याच्या संपर्कामध्ये ज्यावेळेस आपण हे उपाय करतो तर त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला खूप लवकर बघायला मिळत असतात.
तर अशा पद्धतीने हा अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. तर करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि फक्त मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचार ठेवून उपाय करा की त्याचे जे फायदे आहेत ते मला नक्कीच होणार आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.